सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी 24 तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क 8803363738.
700 शेतकरी शहीद झाले, 2 मिनिटं मौन पाळायचे नाकारले खासदार राहुल गांधी.
इसके लिए माफी किसी से नहीं मांगी। काले कानून आए, किसानों से उनका हक छीनने वाले कानून। 700 किसान शहीद हुए। हमने पार्लियामेंट में कहा कि 2 मिनट इनके लिए मौन रखा जाए। हमें कहा जाता है नहीं, ये शहीद नहीं है। दो लोगों को फायदा पहुंचाने के लिए हिंदुस्तान के सारे।
लोकसभेचे विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांच्या हस्ते आज सांगली जिल्ह्यातील कडेगावमध्ये माजी मंत्री स्वर्गीय पतंगराव कदम यांच्या लोकतीर्थ या स्मारकाचे लोकार्पण आणि पूर्णाकृती पुतळ्याचे अनावरण करण्यात आले. यावेळी खासदार राहुल गांधी हे बोलत होते. कार्यक्रमाचे स्वागत प्रास्ताविक माजी मंत्री विश्वजीत कदम यांनी केले. काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे, राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार आणि काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी मनोगत व्यक्त करून माजी मंत्री स्वर्गीय पतंगराव कदम यांच्या आठवणींना उजाळा दिला. यावेळी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे, राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार, तेलंगणाचे मुख्यमंत्री रेवंत रेड्डी, माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण, माजी मुख्यमंत्री सुशीलकुमार शिंदे, काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले, राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील, काँग्रेसचे नेते बाळासाहेब थोरात, काँग्रेसचे नेते मुकुल वासनिक, खासदार छत्रपती शाहू महाराज, खासदार विशाल पाटील, माजी मंत्री विश्वजित कदम, माजी आमदार मोहनराव कदम, आमदार प्रणिती शिंदे, माजी मंत्री सतेज पाटील, जिल्हा बँकेचे संचालक महेंद्र लाड, जितेश कदम यांच्यासमवेत महाविकास आघाडीतील सर्व प्रमुख नेते, खासदार आणि आमदार उपस्थित होते.